आयुर्वेदानुसार वेगविधारण हे अनेक रोगांचं का मूळ कारण सांगितलेलं आहे. वेगविधारण म्हणजे काय, तर आलेल्या वेगांचं उत्सर्जन न करणे. आपण विविध कामामध्ये असतो, काहीतरी अर्जंट काम आहे, त्यामुळे आपण वेगाचं उत्सर्जन करत नाही, परंतु त्यामुळे आपल्या शरीरावर अतिशय दुष्परिणाम होतात. मलमूत्रामध्ये असणारे विषारी घटक हे शरीरामध्ये शोषले जातात, त्याचबरोबर वात दोषांचा प्रकोप होतो. आता हे प्रकोप झालेला वातदोष आणि विषारी घटक हे शरीरामध्ये जो अवयव वीक असेल त्या ठिकाणी जाऊन स्थानसंश्रय करून व्याधी उत्पन्न करतात. आयुर्वेदाने जीर्ण प्रतिश्याय त्याचबरोबर सायनोसायटिसचं वेगविधारण म्हणजेच मलमूत्राचे वेगविधारण हे एक मुख्य कारण सांगितलेले आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अजून दुसरी कोणती सायनोसायटिसची कारणं आहेत ती जाणून घेणार आहोत. त्यावर काय उपाय घरगुती करता येतील, त्याची लक्षणं काय असतात हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता आपण सायनस म्हणजे काय हे सर्वप्रथम जाणून घेऊयात. सायनस म्हणजे चेहऱ्यावर हाडांमध्ये असणाऱ्या पोकळ्या. याच्या चार पेअर असतात, एक फ्रंटल, मॅक्झिलरी आणि इथमॉइडल आणि स्पिनॉइडल ह्या नाकाच्या मागे असतात. आता हे सायनसचं काम काय असतं? हे सायनस म्युकस सिक्रेशनचं काम करतात. म्युकसमुळे आपल्या विविध इन्फेक्शन पासून संरक्षण होतं. पण कधी कधी काय होतं, धूळ किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजेच व्हायरसेस हे त्या ठिकाणी जाऊन वाढतात, त्यामुळे तिथे इन्फेक्शन होतं, सूज येते. किंवा कधी कधी नाकामध्ये जो आपला स्राव आहे तो अतिशय घट्ट होतो. सर्दी खूप जुनी झाल्यानंतर अशा प्रकारचा त्रास होतो. त्यामुळे म्युकस सायनसेसमधील म्युकसही घट्ट होतो आणि तिथून वाहणारी जी हवा आहे त्याला अडथळा येतो आणि त्या ठिकाणी इन्फेक्शन होते, सूज येते आणि परिणामस्वरूप सायनोसायटिसची लक्षणं दिसून येतात. दुसरं कारण, काही लोकांना वारंवार सर्दी होण्याचा त्रास असतो. आता हे वारंवार सर्दी का होते? नाकाच्या मध्ये असणारं जे हाड आहे ते एका बाजूला सरकणे किंवा ते वाढणे, यालाच डेव्हिएटेड नेझल सेप्टम असेही म्हणतात. किंवा नाकाच्या आतमध्ये पॉलिप असतात, त्याच्यामुळेही वारंवार सर्दीचा त्रास होतो आणि त्याच्या परिणामस्वरूप सायनोसायटिसचा त्रास झालेला दिसून येतो. इतर दुसरी कोणतीही कारणं आहेत की ज्याच्यामुळे काहींना धुळीची ॲलर्जी असते किंवा पोलन ग्रेनची ॲलर्जी असते, काहींना विविध गंध त्यांचा त्रास असतो, त्याच्यामुळेही त्यांना वारंवार सर्दीचा त्रास होतो. त्याच्याही परिणामस्वरूप वारंवार सर्दी राहिल्यामुळे, दीर्घकाळ राहिल्यामुळे सायनोसायटिसचा त्रास होतो. सायनोसायटिसची काय लक्षणे दिसून येतात? नाकातून घशामध्ये स्राव येतो, नाकाला पाणी खूप येतं किंवा नाक कोंडलेलं असतं.
डोकं जड होतं, डोके दुखते, अस्वस्थता जाणवते, ताप येतो. त्याचबरोबर चेहऱ्यावर ज्या ठिकाणी सायनसिस आहेत त्या ठिकाणी दाबल्यावर दुखतं किंवा सूज येते. अशा प्रकारची लक्षणं sinusitis या आजारामध्ये दिसून येतात. आता सायनोसायटीससाठी काय उपाय करता येतील ते जाणून घेऊयात. सर्वप्रथम आहारामध्ये आणि आपल्या विहारामध्ये काय बदल करायचे आहेत ते जाणून घेऊयात. आपला आहार हा योग्य, संतुलित आणि सात्विक असा असला पाहिजे. अतिशय तेलकट, चमचमीत, तिखट असे पदार्थ खाणं टाळावं. फास्ट फूड घेणं टाळावं. व्हिटॅमिन सी युक्त फळे आणि भाज्या यांचा आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश ठेवावा. विहारामध्ये घरातून बाहेर जाताना, धुळीमध्ये जाताना नाकाला मास्क बांधून मगच बाहेर पडावे. नाकाला आतून खोबरेल तेलाचा नाकाला आतून खोबरेलचं तेल लावावं. बाहेर जाताना कान बांधूनच जावे. रात्री झोपताना फॅन किंवा एसी समोर डायरेक्ट झोपू नये. रात्रीच्या वेळी थंड पदार्थ खाऊ नयेत. विशेषतः दूध आणि दुधापासून बनवलेले थंड पदार्थ रात्री घेऊ नयेत. रात्री जेवणानंतर कोमट पाणी घ्यावं आणि रोज अर्धा तास तरी मोकळ्या हवेमध्ये चालावं, जेणेकरून आपली इम्युनिटी वाढायला नक्कीच मदत होईल. आता घरगुती काय उपाय करायचे ते आपण जाणून घेऊयात. कोबी हा प्रत्येकाच्या घरातच असतो. त्या कोबीची पानं पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने वाफ घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपले सायनसिस मोकळी व्हायला मदत होते. नंबर दोन, तिळाचं तेल घेऊन आपल्या चेहऱ्यावर मसाज करायची आहे, जेणेकरून या ठिकाणी असणारा जो म्युकस आहे किंवा घट्ट झालेला कफ आहे तो बाहेर पडायला मदत होईल. आणि मसाज झाल्यानंतर थोडीशी वाफ घ्यायची आहे. योग शिक्षकांच्या निरीक्षणाखाली जलनेती आणि कपालभाती ती करायची आहे. आपल्याला जर येत नसेल तर घरी आपण त्याच्यासाठी प्रयत्न करू नये. योग शिक्षकांच्या निरीक्षणाखालीच जलनेती आपण करावी. आयुर्वेदाने सायनसायटिससाठी स्नेहन, स्वेदन आणि नस्य हे उपाय सांगितलेले आहेत. आता स्नेहन म्हणजे काय? स्नेहन म्हणजे तेल लावून मसाज करणे, स्वेदन म्हणजे वाफ घेणे आणि नस्य म्हणजे नाकामध्ये औषधाने सिद्ध तेल किंवा तूप किंवा वनस्पतीचा स्वरस नाकामध्ये टाकणे. आता आपण घरच्या घरी काय करू शकतो? तेल लावून मालिश करणे, त्यानंतर ओवा किंवा सैंधव मीठ याची पोटली तयार करून त्याने सायनसेसच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपल्याला वेदना आहेत त्या ठिकाणी शेकायचं आहे. नाकामध्ये गावरान गाईचं जे तूप असतं ते तूप एक ते दोन थेंब नाकामध्ये सोडणं किंवा करंगळीले करंगळीने नाकाला आतून लावल्यानेही बराचसा फायदा झालेला दिसून येतो. अशा प्रकारे हे उपाय केल्यानंतरही जर आपल्याला फरक जाणवत नसेल तर आपण नक्कीच वैद्यांचा सल्ला घेण्याची गरज आहे. आजचा हा व्हिडिओ पाहून आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. धन्यवाद.